नरेंद्राचार्य महाराज संस्थान तर्फे भव्य रक्तदान महायज्ञ, रक्तदात्यांचा मोठ्या संख्येने सहभाग. धुळे शहरातील ऐंशी फुटी रोडवर असलेल्या बाबा वराडे डॉक्टर हाऊस कॉम्प्लेक्स या ठिकाणी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान जिल्हा सेवा समितीच्या वतीने आज रविवारी सकाळी आठ ते बारा दरम्यान ऐंशी फुटी रोडवरील या वराडे बाबा डॉक्टर हाऊस कॉम्प्लेक्समध्ये या ठिकाणी भव्य रक्तदान महायज्ञ कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर या रक्तदान उद्घाटन डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल, आमदार राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. सध्या धुळे जिल्हा रुग्णालयात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने या ठिकाणी समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत दरवर्षी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान जिल्हा सेवा समिती धुळेच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज रक्तदान महायज्ञ कार्यक्रम घेण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी युवा उद्योजक राहुल भाऊ चंद्रकांत बाबा अप्पा वराडे यांचे अनमोल असे सहकार्य लाभले. यांनी या ठिकाणी सदर जागा उपलब्ध करून दिली. तर या भव्य रक्तदान महायज्ञामध्ये मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी, रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. तर या प्रसंगी या ठिकाणी राहुल वराडे, अरुण वराडे, विवेक वराडे, करण वराडे, शुभम वराडे, सागर वराडे, साई वराडे, विक्की वराडे, विनायक खैरनार, कुणाल मंडाले, हेमंत तागड, विनायक सरोदे, अशोक वाणी, सिंपी सर, रतिलाल सोनवणे आदी सर्वच पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
जगद्गुरु श्रींच्या व- श्रींना वंदन करून उपस्थित सर्व गुरुबंधू भगिनींना सांप्रदायिक श्री गुरुदेव जग जगद्गुरु नरेंद्र महाराज संस्थांच्या वतीनं हा समाजाच्या हितासाठी हा अभिनव अ, रक्तदान महायज्ञाचा आरंभ केलेला आहे कालच्या चार तारखेपासून. या रक्तदानाचं महत्त्व असं आहे की समाजात हल्ली अनेक विविध आजारांनी अ, समाजग्रस्त झालेला आहे. वेळी त्यांना त्या रक्ताची उपलब्धता होत नाही आणि म्हणून या एकोणावीस तारखेपर्यंत एक लाख रक्तदानच्या पिशव्या दान करायच्या जगद्गुरु श्रींनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि मी सर्व समाजाला मी अनु विनंती करतो, आवाहन करतो तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या रक्तदान महायज्ञामध्ये सहभागी होऊन आणि आपलं रक्तदानाचं अनमोल असं दान समाजासाठी दान करावं. मी सर्वांना विनंती करतो. सर्वांना श्री गुरुदेव.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आज धुळे तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या शिबिरासाठी आमचे मित्र राहुल भाऊ वराडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी आम्हाला संप्रदायाला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचं हॉस्पिटल हे उपलब्ध करून दिलेलं आहे, जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि संप्रदायामध्ये जे रक्तदान होणार आहे ते सर्व रक्तदान शासनाकडे त्यांच्या विविध उपक्रमासाठी उपयोगी पडणार आहे. तरी आम्ही सर्व संप्रदाय धुळे जिल्हा व तालुका सेवा समिती आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी अशा महायज्ञ रक्तदानमध्ये सहभाग नोंदवून जनहिताचं काम हिंदू धर्मासाठी एवढं जास्तीत जास्त रक्तदान करता येईल असं आवाहन करू इच्छितो. सर्वांना सांप्रदायिक श्री गुरुदेव.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक जगद्गुरु श्री माऊलींच्या आशीर्वादाने आपल्या या धुळे जिल्ह्यात संस्थानाच्या वतीने रक्तदान महायज्ञाचं आज शुभारंभ झाला. तो चार तारखेपासून तर एकोणीस तारखेपर्यंत अविरत या संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्यात या रक्तदान शिबिरामागचा एक उद्देश आहे जगद्गुरु श्री माऊलींचा, ज्या आपल्या सर्व समाजामध्ये जे पेशंट असतात, कॅन्सरचे पेशंट असतील, सिकलसेलचे पेशंट असतील, ज्या गरजूंना दर आठवड्याला रक्तदान रक्त लागतं त्या व्यक्तींना रक्त उपलब्ध व्हावं यासाठी जगद्गुरु श्री माऊलीने हा महायज्ञ सुरू केला आहे. आणि या यज्ञामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जनता या याच्यात भरभरून सहकार्य करते.
अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्र महाराज यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन हे संस्थेमार्फत करण्यात आलेले आहे आणि जवळपास धुळे जिल्ह्यामध्ये रक्तदानाचा खूप मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण होत असतो. त्या अनुषंगाने हा उपक्रम अतिशय मोलाचा आहे आणि माऊलींच्या आशीर्वादाने या उपक्रमामध्ये आमचं मॅक्झिमम जास्तीत जास्त दोनशे ब्लड डोनट देण्याचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे आणि आतापर्यंत चाळीस पन्नास झालेले, इथं सायंकाळपर्यंत ते आमचं पूर्ण होऊ शकेल ही मी आशा बाळगतो. आणि ज्या गरजूंना रक्तदान कमी पडतं त्यांनाही एक आमच्या माऊलींतर्फे संस्थांतर्फे एक छोटीशी काहीतरी सेवा म्हणून कार्य करण्याचे आम्ही उपक्रम योजला आहे.
जगद्गुरु नरेंद्र महाराज संस्था यांच्या विद्यमाने आणि आमचे मित्र राहुल वराडे, त्यांचे पिताश्री, आमचे परम मित्र, यांच्या सहकार्याने सगळ्यात महत्वाचं पवित्र काम आज होतंय, ते म्हणजे रक्तदान. आणि विशेष आनंद असं वाटतोय, राहुल आणि तुझ्या टीमला, तुझ्या सगळ्या परिवाराला अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. त्याचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणात भगिनी, महिला रक्तदान करतात. आज विज्ञानाने प्रचंड प्रगती केलेली आहे. अशी कुठलीही वस्तू नाही की जे आपण फॅक्टरीत बनवू शकत नाही. फक्त एकच रक्त बनवू शकत नाही. आणि त्याच्यामुळे अनेक लोकांचे जीव वाचवण्यासाठी कोणीतरी रक्तदान करावं लागतं. आणि त्यामुळे समाजात सद्गुरू नरेंद्र नरेंद्राचार्य महाराज संस्था यांचे जे भक्तगण आहे आणि वराडे परिवार सारखे काही परिवार आहे, सातत्याने गाजावाजा न करता समाजसेवेसाठी रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यांच्या मनापासून अभिनंदन. आणि डॉक्टर म्हणून आणि तेही सर्जन म्हणून, कारण आमचे सगळे ऑपरेशन मोठेच असायचे आणि त्याच्यामुळे रक्त आणून द्या म्हटल्यानंतर निम्मे नातेवाईक पळून जायचे. मग या तरुणांच्या ज्या अनेक संघटना आहेत, विविध पक्षाच्या संघटना आहेत, त्यांच्या माध्यमातून रक्तदान होऊन रक्तपेढीमध्ये ते रक्त जमा व्हायचं आणि ते रक्त आल्याशिवाय मी ऑपरेशन करू शकत नव्हतो. आणि अनेक लोकांना जीवनदान द्यायचा मोठं काम त्यांच्या माध्यमातून होतोय. पुनश्च तुम्हाला शुभेच्छा आणि असंच चांगलं काम चालू ठेवा. पिताश्रींना वरती त्याचं समाधान निश्चितच असेल. तुमच्या सगळ्या चांगल्या कामात मी तुमच्या बरोबर आहे. मला इथं बोलवलं त्याबद्दल आपला धन्यवाद.